तर नमस्कार मंडळी, स्वागत पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर पाहू शकता रविवार आहे आणि आज तारीख आहे 15 आणि इथे तुम्ही पाहू शकता दिवाबत्ती तिन्ही सांजेची वेळ झाली आहे. तर प्रत्येक मराठी टिपिकल घरामधलं हे दृश्य आहे जे आपण इथे पाहत आहोत. दिवाबत्ती, तिन्हीसांजेचा दिवा आणि पाहू शकता आज रविवार असल्यामुळे थोडं मला आराम आहे आणि असं मस्तपैकी खिडकीमध्ये आत्ता जस्ट मी चहा घेतला आणि थोडं निवांत वेळ आपला खिडकीमध्ये चालला आहे माझा. तर म्हणलं चला ब्लॉग बनवूया एक छोटासा आणि आपला गप्पा मारूया. सरतं वर्ष आहे 2024चा डिसेंबर महिना आणि पाहू शकता आमच्या इथे खूप सुंदर असं वातावरण असतं. आणि जेव्हा पण मला वेळ भेटतो तर मंडळी मी ह्या खिडकीमध्ये आपला थोडासा वेळ घालवत असते. तसं वेळ तर भेटतच नाही, पण थोडासा वेळ आपला निवांत रोजच्या धावपळीतून जी रोज आपण धावपळ करत असतो, एक मध्यमवर्गीय फॅमिलीतलं पुरुष असो किंवा महिला असो किंवा मुलगा असो, कोणी पण असो, खूप त्यांची धावपळ असते. आणि रविवार आणि सुट्टीचा दिवस असा असतो की त्या धावपळीतून त्यांना भेटलेली सुट्टी आणि निवांतपणा, थोडं रेस्ट असतं त्या दिवशी. तर असा दिवस आपण काही महिला मंडळ घरातली जसं माझं असतं, तर आज संध्याकाळचे 7 वाजायला आले आहेत आणि आज आहे रविवार 15 तारीख डिसेंबर 2024. आणि मी नेहमी डिसेंबर महिना एकदम आनंदात खुशीत घालवते. मला खूप हे वाटतं की आपण ह्या वर्षाला निरोप देतो आहे. तर माझं नेहमी असं असतं की डिसेंबर महिना मी खूप छान घालवते, खूप आनंदात घालवते. आणि पाहू शकता तिन्ही सांज झालेली आहे, सूर्य मावळला आहे आणि सुंदर असं मला चला काहीतरी आपण गप्पा गोष्टी ब्लॉग बनवूया. तर पाहू शकता इथे आमचा दिवाबत्ती झालेली आहे. तर ब्लॉग आवडला तर नक्कीच लाईक करा.